मंडळी, गप्पांची ढोलकी कुठल्याही बाजूने वाजवण्यात पटाईत असणारी आत्या आज या मंचावर पुन्हा एकदा येणार आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया या आत्याचं, अर्थात जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी नम्रता संभेराव हिचं. आणि आज तिच्यासोबत आहेत कोळीवाड्याची रेखा वनिता खरात आणि निरागस विनोदवीर पृथ्वीक प्रताप.
कसं नाही
नाही नाही, तुम्ही बसा आधी खाली.
एक मिनिट मी बर बर
तुम्ही बसा, तुम्ही बसा म्हटलं ना. हे पकडा.
एक मिनिट, हे ठेव.
अहो मला पेटू.
काहीही गरज नाहीये ओवाळायची वगैरे, मी काही युद्धावर चाललेलो नाहीये.
काय बोलताय तुम्ही? युद्धावर नाही जात तुम्ही. काय पारगावला चाललात का एसटीतून? लंडनला चाललात ते विमानातून?
मग काय, अगं खूप लोक जातात लंडनला, माझ्या आधीही बरेच लोक गेलेले आहेत.
पण तुम्ही पहिल्यांदा जाताय की नाही?
हो.
नीट जाल ना? मला खूप भीती वाटते, म्हणजे काळजी वाटते, म्हणजे तुम्ही कधी गेला नाही आहेत आणि असं विमानातून जाणार, म्हणजे पहिल्यांदा जाणार आहेत आणि
ओ ग ओ ग ओ माझी राणी, ओ ओ हो हो, ही जी काळजी आहे ना, हे जे प्रेम आहे ना डोळ्यात, हे ठेवेल मला सेफ, नको काळजी कर. <laughs>
बरोबर. खायची आबाळ होऊ द्यायची नाही अजिबात नाही.
अजिबात नाही.
मी मनगटाचं माप घेतलंय, एवढूशी गॅप राहतीये. हा, एवढूशी गॅप राहते, त्याच्यापेक्षा जर जास्त झाली तर मग माहितीये तुम्हाला. सगळं दिलंय मी.
हा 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 हा.
बरं का, बॅगेबरोबर तुमचं सुद्धा वजन केलेलं आहे 200 ग्रॅमपेक्षा जास्त आणि कमी झालं तुम्ही नाही.
<laughs> काय काय होतंय हे असं सांगत असतेस ना तुम्हाला खाण्यापिण्यावरून वजनावरून. हे जर मी केलं असतं ना लग्नाच्या पहिल्या रात्री.
काय?
<laughs> गंमत केली ग, गंमत केली. बरं आता मी 2 महिन्यांसाठी लंडनला चाललोय.
मग मग तुम्ही जा.
मग मग
पिठीक, ए पिठीक,
अय्या आत्या,
आत्या,
अय्या आत्या,
ये काय तू कशी काय आली इकडे?
ये आत्या,
हे काय झालं आत्या?
आत्या, अय्या आत्या,
काय झालं? ए इकडे इकडे इकडे, काय काय झालं आत्या? ए बरी आहेस ना? काय झालं, अशी कशी आलीस अचानक?
बया, मा
बसा आत्या.
बस बस.
पिठीक,
अगं काय आत्या?
दूरच्या देशात चालला ना तू, साहेबाच्या देशात चालला आणि मला विचारतो तू कशी आली इकडं, तंगड्या तोडीत आले तू यासाठी.
<laughs> बस बस.
मला लाख सगळे म्हणत होते बाया काय आला जाती मरायला तिकडं, म्हणलं नाही महापोरग आता मोठं झालंय, बाया देशात चालला लांबच्या इमानाने चालला.
<laughs> हा विमानाने चाललंय.
हो, विमानाने जात आहेत, कंपनीने केलंय, पहिल्यांदा विमानाने जात.
चाल बाया लहानपणी वनी बस बस अगं बस, तुला सांगते लहानपणी उघड्या ढुंगणानं हिंडायचा ते कागदाचं विमान घेऊन.
आई
आत्या आत्या नको ना ग, नको आत्या, नको ना ग.
बया काय सांगू, तेलाच्या बुदली सारखा होता ग माझा तुकीत.
चुकीत नाही.
तुकीत नाही आत्या, पिटीक म्हणेल, तुकीत म्हणेल.
बया माया म्हातारीची जी वळ ती तशी घे गोड मानून. म्हातारी झाले मला कुठं कळत एवढं नाव. तर असा तेलाच्या बुदली सारखा जिथं ठेवीन तिथं बसायचा, उठायचाच नाही 4-4 तास.
अरे आत्या, अरे काही बोलते आत्या.
बदक दिसायचा असा गबदुल्ल्या होता. बया पण आज माझा पुथीक बया आता बगळा झाला. हा ऊच मानन जाणारी मनात ऊच ऊच उडणार.
ए आय, ए ए आत्या, ए रडू नको ना आत्या, रडू नकोस, रडू नकोस.
आत्या, आत्या
अरे
बरं ऐक ऐक, नीट जातो, तू पण काळजी घे.
नीट जा, नीट जा बया, तू काळजी घे.
हा मी घेतो. पाया पडतो.
हा अष्टपुत्र सौभाग्यवती नाही बाया, ऐकाय
काय बोलते, मला देशील का आशीर्वाद?
बया, म्हातारीचं ना असंच होते बघ.
हा
हा बया नीट जा, विमानानं जातोयस बया, काय भरोसा नाही त्या विमानाचा, धपाधप पडत्यात म्हणे खाली.
हो, हा लेट असतात.
काय
नाही नाही, ते असंच असंच बोलली, सवय आहे तिला. बघ
हाय का असंच बोलत आहे का आत्या कधी?
आत्या,
हा आत्या उगा नाही बोलत. अगं खरंच विमानाचा नसतोय भरोसा.
आत्या,
आलं एखाद्या कावळ्याने चोच मारली खिडकीला की पडा त्या धपाधप खाली.
काय
बरं दुरुस्त करण्याची सोय आहे का वरती कुठं? बाया खाली असतं तर घेतलं असतं बाजूला, बाया केलं असतं दुरुस्त, वर कुठं दुरुस्त करत बसणार?
आत्या,
बाया म्हणतात पंखात पाखरं अडकी त्यात आणि डायरेक्ट आदळत्यात विमान.
आत्या, आत्या, नाही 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 नाही,
मग काय नाही काय नाही. त्या जयसिंग आप्पाचा सूर्या नव्हता का गेला बाया वने?
काय काय झालं?
अगं गेला ना तो, ड्रायव्हरला सुधारलं नाही त्यानं, डोंगरावर आदळलं इमान, आखीच्या आखी फॅमिली बाया गेली.
आत्या, आत्या नको, तू ऐक ना, तू पॅनिक नको होऊस.
काळजी वाटते रे बाया, बाया तू म्हणून बोलत.
अगं मला हो हो आत्या, मला सगळं कळतंय, पण फॅमिली गेली अख्खीच्या अख्खी म्हणजे टूरला गेली. ते आदळले नव्हते, ते हेलिपॅड जे होतं ते डोंगरावर होतं, तिकडे उतरवलं होतं ते. हा तो आप्पा आला कारण त्याला अटॅक आला होता या सगळ्या प्रकारात, आणि मग हॉस्पिटलला नेईपर्यंत गेला तो, बाकी काही नाही.
मला पोरा स्वरांना लपून ठेवी त्यात, सांगत नाही
अगं नाही आत्या,
नाही नाही नको, नाही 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 नाही, नको
तुम्हाला माहित नाही. अगं खरं
काय नको?
नको. तुम्ही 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 विमानाने नका जाऊ.
अरे मग कसं जायचंय मी?
तुम्ही विमानाने नाही जायचं. तुम्ही हे जहाजाने जा, जहाजाने जा.
हा जा जाणे पाठवू त्याला, जा बुडती नाही जावा.
नका. हा
आत्या, आत्या,
अगं येडी का खुळी तू? अगं जहाज पण बुडी त्यात. आता तो रामाप्पाचा नाही का पर्या, तो गेलता जहाजानी बाया, जहाज भरकटलं म्हण पाण्यात, 6 महिने फिरत होता समुद्रात.
अयो काय
उगाच काही सांगू नको.
बाया ऐकलं ते सांगते मी.
तू ऐकतेस फक्त, बघत पण जा. तो जो आहे ना पर्या, तो मित्र आहे माझा, तो नेव्हीत कामाला आहे, 6-6 महिने ड्युटीवर असतो, 6 महिन्यांनी येतो परत, जहाज हरवत नाही त्याचं. काही सांगते आत्या.
4 पावसाळे ना तुझ्यापेक्षा जास्त बघितलेत म्हणून सांगते. बस वने तुला सांगत. तू सत्यनारायणाची गोष्ट ऐकली का?
हो.
तो साधुवानाची गोष्ट ऐकली का? बाया त्या साधुवानाची बोट सारखी बुडती. मी जवा जवा सत्यनारायणला गेले तवा तवा गोष्टी साधुवानाची बोट बुडाली.
अरे अगं ऐक ना,
मग बाया सांगते ते बाया, मा काय म्हणणं आहे, ज्या साधुवाण्यावर देवाचा हात आहे त्या साधुवाण्याची जर बोट बुडू शकते तर आपण काय
अगं संकेत
काय
चूक आहे?
वनी वनी, अगं कशाला तू पॅनिक होतीयेस?
नाही
ऐक ना, अगं ती गोष्ट एकच आहे ना, जिथे जिथे ऐकतेस तिथे तिथे बोट बुडलेलीच असते. कशाला उगाच काहीतरी तू.
काळजी वाटत रे तू.
मला कळतंय आत्या, पण नको काळजी करूस. आणि मला विमानानेच जावं लागणार आहे. विमानाने नको जाऊ तर कसं जाऊ मला सांग? हा हा
तसं नाही रे, बरं जा विमानाने जा, पण नीट जा. ते विमान खाली पडू देणार नाही याची काळजी घे. ऐक माझं ऐक, मी काय सांगते, ड्रायव्हरला सांगायचं, त्याला म्हणायचं बाया समोर काही पाखरं दिसली, तू कमीपणा घे, साईडने जा. हा मी ऐक ऐकू ठीक, मी तुला गोफन बनवून देऊ का? गोफन जर दिसली पाखरं उद्या उर्र ती जातात त्यांची त्यांची उडून.
अगं ऐक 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 आत्या, आत्या ऐक ऐक, असं काही करता येत नाही विमान.
पहिल्यांदा लांब चाललं पण काळजी वाटत
अगं मला कळतंय ना आत्या, मला कळतंय सगळं, पण काय आहे ना, असं असं काही करू नाही शकत आपण विमानामध्ये.
नाही.
आणि नको काळजी करूस, काय ना विमानांचे जे ऍक्सिडेंट होतात ना त्याचं प्रमाण खूप कमी आहे. रोड ऍक्सिडेंट जास्त होतात, त्याच्यात जास्त त्रास आहे लोकांना.
ते नको मला रोडचं कौतुक सांगू. भया वने, अगं त्या रोडच्या ऍक्सिडेंट मध्ये काय बातम्या असतात?
काय?
3 जखमी 2 ठार, 4 जखमी 1 ठार.
हा
हा विमानात लचांच्या लचांड जातात.
आत्या आत्या
मग मला मला काळजी वाटत.
नाही नाही नको, नाही नाही नाही
तुला काय जातंय बाया बोलायला?
आत्या, ए वनी, अरे काय वेडी आहेस का?
नाही, तुम्ही नाही जायचं, तुम्ही नाही जायचं, तुम्ही विमानात नाही, मला नाही ऐकत, तुम्ही विमानात नका जाऊ,
नको, नाही जायचं म्हणजे शांत राहू उगाच, काही बोलू नकोस. कामं करायची आहेत मला. तिकडे काय सांगू ऑफिसमध्ये? हा तिकडे ऐक ना, माझ्या कंपनीचं काम आहे, मला जावंच लागणार आत्या. हा ऐक तू ना उगाच आत्या तिच्या डोक्यात काहीतरी भरवू नकोस प्लीज.
नका ना
बाया म्या भरवते का? तू काय आला भीती ग? भ्यायचं नसतंय. आपण दणकट राहायचं, कणखर राहायचं, मनाचा ताबा ठेवायचा. आपण काय करायचं? चांगला विचार करायचा, चांगलं घडत. वाईट विचार केला वाईट घडत. म्या बाया एक शब्द पाळला आयुष्यात, म्या चांगला विचार करीत, म्या वाईट विचार करत नाही.
हे हे करेक्ट, हेच करा.
मी आता रोज देवाला सांगते बाया मला उचल, उचलीत नाही, नाही उचलीत देव.
हां
देव म्हणतो बाया तुझ्या पदरात एवढं पुण्य आहे. उलसाक माया तोंडात वाईट विचार ऐकला का तुम्ही? उलसाक कधी एवढं आयुष्य गेलं मा कधी वाईट विचार नाही केला.
नाही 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 ऐक.
मला म्हणतो बाया तुझ्या पदरात पुण्य आहे, माझा जीव धजत नाही तुला वर न्यायला.
हे हे कोण बोलतं?
देव म्हणतो
जाऊ नका, नका ना जाऊ, मला खूप भीती.
शांत राहा ना.
तू गप ग गप, हस हस ग मशे हस. नवऱ्याला चांगलं हसऱ्या तोंडाने पाठवावं, 2 महिने भेटणार नाही, जा भेट जा,
हा चल येतो. काय नको काळजी करू.
परत बघायला मिळल नाही मिळल.
अहो, असं नका ना.
अगं बाया, मी आज जगले वाचले बाय 2 महिने, काय सांगता येतंय?
अरे नाही होणार आहे तुला काय. तू 100 लोक घालवशील तरी थांबशील, तू नाही जाणार.
गप्प बस तू.
ऐक ऐक आत्या, तू नको ना पॅनिक होऊ वनिता.
तुम्ही मला भीती वाटायला लागली.
2 महिन्यांचा प्रश्न आहे, मी येणार आहे परत 2 महिन्यांनी, भेटतो तेव्हा मी तुला.
मला नको सांगू 2 महिन्याचं कौतुक.
हा चल मी निघतो.
वने अगं तुला माहित नाही, तो सुधऱ्या नाही का सुधऱ्या, हिला नाही माहिती, तो आपला जयसिंग अण्णाचा छोटा पोरगा सुधऱ्या
नको नको. काय कुठलं त्याचं काय
त्याचं काय आता?
गेला होता 2 महिन्यासाठी बाहेरच्या देशात.
मग?
गोऱ्या पोरीने जाळ्यात खेचला त्याला, प्रेमात अडकावला त्याला.
काय?
आत्या आत्या आत्या
2 आठवड्यात तिच्याशी लगीन केलं. मुंबईला बायको पोटुशी, तिथं ती गोरी मड्डम पोटुशी. मग त्या गोरे मड्डमला बघायला इथं बायकोला घेऊन आला. 2-2 संसार थाटले आहे का तर काय सांगता येते बायाची काळजी वाटत मला.
नाही वनिता, नाही वनिता नाही.
नाही नाही नाही, मला माहिती आहे नाही, तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही असं काही करणार नाही आत्या.
हे बघ एक मी,
अगं तो लाख नाही करणार, पण ह्या गोऱ्या पोरी आहेत ना, या खेची त्यात, या खेची त्यात, त्यांच्यात काय म्हणते जास्तीचं आकर्षण असते.
नाही
अरे यार.
कसं आहे, मोकळा ढाकळा देश आहे बाई, थंडी असती तिथं. एकट्या दुकट्या माणसाला वाटत बा उब मिळावी थोडीशी.
आत्या आत्या अगं अरे
सांगता येतंय का?
अरे यार मला,
नाही वाट, मायाची ऊब नाही वाटत का?
अरे पण
वाटत नाही का बाई आपल्या जवळ आपलं कोणी असावं? आ
वाटत.
मग ते सांगत कसं असतंय, ऐक माझं, विस्तवासमोर लोणी ठेवला का लोणी ताळतं, इस्तव तसा पेटत राहतो. सांगता येत नाही. ऐक माझं, गरजवंताला बी अक्कल नसती, काय कोणाच्या हातात काय नाही बाय.
आत्या आत्या काय बोलतीयस?
नाही
का
काय बोलते बाय,
नाही, आता नाही, तुम्ही जायचं.
अरे मी काय, वनिता वनिता, अरे मी पट्ट काय
तुम्ही कोणाला पटवलं तर मी काय करू? नाही
येडी का खोळी का
बोलतीयस तू?
नाही
तू?
मी काही हे करायला जाणार आहे का?
पटवणार तुम्ही मला.
हा 2 महिने काय तिथं काय पेर मत पाडायला जाणार आहे काय पोरींना?
नाही तर
पटवलंय पटवलंय म्हणती, असं वाटलं का माझा पुती? मग आणि त्या पोरींना येड लागलंय ह्या थोबड्याच्या प्रेमात पाडायला.
असं
आत्या आत्या माझ्यावर,
आणि त्या नवऱ्याच्या तोंडाला लय सोनं लागलंय, आणि मोठा मिस्टर इंडिया तो नवरा अनिल कपूर.
आत्या मला कशाला मध्ये बोलते यार?
हा अगं ते बस तुला सांगते, ऐक माझं, विश्वास ठेवायचा नवऱ्यावर, हा मन घट्ट ठेवायचं, हा लगाम घालायचा मनाला.
नको मला निघायचंय. हा
आपला माणूस बाहेरच्या देशात चाललाय बाय, आपण त्याला अडवू शकत नाही. कसं आहे, लोकांनी लाख तिथं लोणी ठेवू दे, आपला नाही खरा कुठं पेटलेला आहे,
मग
आत्या
तो इजलेलाच आहे.
आत्या ए आत्या आत्या,
संस्कारांनी म्हणते मी, मी काय म्हणते, ऐक माझं, तू बस जरा 2 मिनिटं. बायका बायकांचं, बायका
अरे यार मला फ्लाईट, अरे
बसा तुम्ही, बसा
बायकांचं आहे, बोलू दे मला इथं,
मला फ्लाय
बसा तुम्ही, नका ना जाऊ तुम्ही मला, तुम्ही हा
माझं इकडं ऐक, ऐकते का? ऐक माझं, ऐक. काय करायचं, तामान घ्यायचं, तामान घ्यायचं, त्यात काय ठेवायची सुपारी, त्यात पाणी वाटायचं, सुपारी फुगली काय समजायचं, मोहाचं जाळं पसरलंय पण निखारा पेटलेला नाही.
हा पसर
समजा सुपारी तडाकली तर काय समजायचं?
हा.
मोहाचं जाळ पसरलंय, अन्य खराबी पेटलंय बाकी देवाच्या हातात.
ए ए
आपण काय नाही करू शकत.
लोणी
अनुभवाचे बोल सांगते, ऐकलं इथून तिथून.
आत्या
नका ना जाऊ तुम्ही प्लीज.
वनिता नको ना यार, मला कळत नाही तू काय इतकं रिॲक्ट करतेस, काही बोलते आत्या.
मी काही बोलते मी मी पण ती काय घाबरली होय मला?
मग तू कशाला काही सांगतेस आणि ती विश्वास ठेवते मग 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 घाबरतेच आहे तू, तू भीती घालतेस तिच्या मनात.
घाबरते होय ती. मी भीती घातली, मी काय चिटकी नाही का?
मग उगाच आपलं काहीतरी कशाला मग वाईट साईड काहीतरी.
हा, ती मला घाबरला, मी चिटकी नाही का? याच्यासाठी जन्माला घातलं, याच्यासाठी पैदा केला, मोठा केला का तुला?
अगं तू नसता केला मोठा तरी झालो असतो मी आपोआप.
बया कसं बोलतो बया, लंडनला चालला, मोठा झाला पोरगा, आत्याला बोल बोल लाव तू. साखर घ्यायला यायचं ना लहानपणी, माझ्या हातात साखर घ्यायला यायचं.
अरे मग त्याचा राग काढते.
बया
अरे काय मग काही कशाला बोलतेस तू उगाच, हे करेल तो करेल असं करेल तसं करेल.
मला एवढं सांगायचंय, तिला सांगते चांगला विचार कर, वाईट विचार करू नको.
हा
नाही, चांगलाच विचार कर.
मी बघ दुनिया इकडची तिकडं होईल, मी उलसाक तरी वाईट विचार केला का? मी या देवाला म्हणते बाया मला उचल, उचलीत नाही. मला म्हणतो माऊली तुझ्या पदरात पुण्य आहे, माझं मन धजत नाही म्हणतो तुला वर न्यायला. बघ मी आदड दाखटे.
आत्या स्वतःच्या तोंडावर 4-5 वेळा मारून घे ना.
तुम्ही कसं
अरे काय मी कधी उलसाक विचार केला काय?
बोल बाया बोल, तुम्हालाच बोल बाया, तुझ्यासाठी तंगड्या तोडत तिथोर आले भेटायला आणि ऐकायला आले तुही बोलणी.
अरे तसं नाही आत्या, तू उगाच तिच्या मनात काहीतरी भरणार, परत काहीतरी होणार.
नाही, मी नाही नाही भरलं माझ्या.
ऐक ना, मला ऐक, मला निघायचं आहे, मला उशीर होतोय.
हा, मी न हा
वनिता तुला काय ते ओवाळा बिवाळायचं होतं ना, ते ओवाळ, मी निघतो.
हा ओवाळायचं, तुम्ही बसा आता,
उगाच आपलं काहीतरी विषयांतर होतंय, असं होईल तसं होईल.
पकडा. नाही तुम्ही बसा, पकडा
मी
ववाळ ववाळ नीट ववाळ पोरे
हां हो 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 जास्त नको टाकूस.
नीट.
हां
असं नाही, अक्षता पडायला लागतात डोक्यात, तांदूळ शुभ असतंय ते.
हां हां अक्षता हां हां
तुम्ही इथे बघा.
पाया पड ग, पाया पड.
हां हां नाही पडणार ग.
प्रेमात नाही पडणार.
आवर आवर लवकर आवर.
पाया पड, वाघ जरा खाली, पाया पड.
चल चल. आत्या नाही, आत्या, आत्या नाही, आत्या.
काय काय झालं? काय झालं?
अगं बाया दिवा विजला, दिवा विजला वने बाया, बाया बा फोन कुठे गेला?
काय झालं?
आयो ए सूर्या बाया गाडी पाठव इथं.
ए ए आत्या, ए ए नको, ए नको पाठवू तुला.
मी नाही, मी नाही,
नाही, अरे
मी नाही, मी नाही
अरे वनिता थांब थांब थांब, एवढ्या जोरात धरलंयस ना आता दिवा विजेल, थांब.
तुम्ही असं नका बोलू.
अरे वनिता थांब यार,
मी काय करू, मला कळत
मला काही लक्षणं चांगली दिसत नाही बाया. तू ही संकेत आहे, हा संकेत आहे तुला.
काही संकेत नाहीये, थांब जरा.
नको जाऊ ना
अरे दिवा कसा विजला तू बघितलंस का? नाकात अख्खं वादळ घेऊन फिरते ती, ड्रॅगन एवढा श्वास आहे तिचा, असं केल्यावर विजलाय दिवा. तिला समुद्र किनाऱ्यावर नेत नाही मी, श्वासाने लाटा परतवून लावते ही पोरगी.
उगाच काहीतरी दिव्यावर
म्हातारीचं मेलीचं पटत नाही तुम्हाला.
अरे
तुला माहितीये ना तात्याचं काय झालं?
अरे
सकाळी बर्थडे होता म्हणून त्याला ववाळायला घेतलं, दिवा विजला.
हा,
जसा तिथं दिवा विजला तसा म्हातारा रात्री केक खाऊन त्याचा दिवा विजला. स्वतःच्या बर्थडेचा केक खाऊन गेला म्हातारा.
अरे केक खाऊन नाही गेला, आगाऊपणाने गेला. 95 वर्षाचा म्हातारा असा केक खात होता, असा दोन चेहरा दोन नागपुड्यांमध्ये अडकलाय आणि केक तोंडात असा बसकाभर भरलाय. म्हाताऱ्याला श्वास घेता येत नाही पण केक थुंकायला तयार नाहीये. त्याच्यात गेलाय म्हातारा योगायोगाने. तू नको,
आसन आसन योगा योगासन.
मी नाही जाऊ देणार.
मला काय बाया म्हातारीला, मी जेव्हा आलते ना घरी लग्न करून तेव्हा मला पण ववाळलं होतं, तेव्हा दिवा विजला, पण मी धडधाकटे, मला काय नाही झालं.
तू गेलीस तेव्हा नाही गेलीस ना?
नाही, मी नाही गेले.
रोज सांगतेस ना देवाला उचल,
मी सांगते उचलीत नाही, उचलीत नाही.
आज मी सांगतो देवाला हिला उचल.
आई गो
उगाच काहीतरी ऐक माझा,
मी नाही जाऊ देणार तुम्हाला.
नको ना काय म्हणून ऐक.
ऐक, तुम्ही लोणी
मी
आत्या
विस्तव नाही ना काहीच तुम्ही.
नाही ग, तू का तुझी भांगडी तुटली ते निघेल.
ठीक आहे ठीक आहे.
तू माझा ऐक फक्त, तू बाकी कसला विचार करू नको. मी आहे, मी
बाया वन्या बांगडी तुटली.
मग
अगं सौभाग्य तुझं तुटणार.
वने अगं नाही, ए ए वनी, ए काही नाही झालेलं, ए इकडे दे.
टेम्पो का टेम्पो. बाया या कुठे काय खरं नाही, मला त्याची लक्षणं दिसली नाही. बाया
कशाला तू पण नात्या सगळ्यांना. ए नको येऊ रे बाबा, तू माझा ऐक जरा, तू सगळ्यांना फोन नको करूस. काही होणार नाहीये मला. संकेत मिळतायत, संकेत मिळतायत, कसले संकेत मिळतायत तुला?
तुला नाही कळत बाया म्हातारीचं. ऐक माझं, 4 पावसाळे जास्त बघितलेत, हे चांगलं नाही, दिवा विजणं बांगडी फुटणं चांगलं नाही.
अरे आत्या तू ना 4 पावसाळे जास्त बघितलेत, 4 पावसाळे जास्त बघितलेत. एखाद्या पावसाळ्यात जायचंच ना बुडून, काहीतरी डोक्याला त्रास नुसता. 100 मी कधी कोणाचा वाईट नाही विचार केला, कधी कोणाचा वाईट नाही विचार केला, 100 वाईट विचार करत. ए आत्या वास कसला येतोय?
मला मेरीला सर्दी झाली, मला नाही
ए वास कसला येतोय? ए वने वास येतोय कसला तरी.
हो माहिती आहे मला,
अरे काहीतरी जळतंय बघ जरा.
मीच जाळलंय तुमचा पासपोर्ट.
काय जळलंस? घे.
मी नाही जाऊ देणार तुम्हाला.
ए वनी माझा पासपोर्ट, ए तू माझा पासपोर्ट जाळ.
मी जाळलं, मी जाळलं, मी नाही जाऊ देणार.
मी लंडनला कसा जाऊ?
मला
जाळपोळ करायला निघाली का घराची?
कशी करू?
मा पोरगं चाललं होतं ना तिथं लंडनला, काला जाळला त्याचा पासपोर्ट. किती वेळा सांगितलंय वने, चांगला विचार कर, चांगला विचार कर. म्या केला का कधी वाईट विचार?
अगं
उलसाक मला दाखव, म्या कोणी वाईट विचार केला. देवाला म्हणते मला उचलतो, मला उचलीत नाही. मला म्हणतो माऊली तुझ्या पदरात पुण्य आहे, कायला उचलू मी तुला?
आत्या, ए आत्या,
बया
आता
आत्या देवाने नाही उचलला ना तुला कधी?
नाही उचल म्हणते, उचलीत नाही मला.
वनी उचल, ये पासपोर्ट बाजूला घ्या, हिला ठेव गॅसवर.
बया तू कला.
हिला ठेव गॅसवर.
क्या बात है, जोरदार टाळ्या. नमा, वा वा. सई.
सुसाट परफॉर्मन्स होता. मला असं वाटतं की अमोल पाटलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान लिहिलं होतं आणि तुम्ही खूप नॅचरली परफॉर्म केलं. मला खूप आवडले तिघांचेही परफॉर्मन्सेस. वने, तुला लाजताना पाहून मला काय होतं मी नाही सांगू शकत, पण तुला लाजताना बघताना खूप मजा येते मला. आज खूप मजा आली मला. लचांड हा आमच्या एरियामधला शब्द आहे, तो खूप वरचेवर वापरला जातो पश्चिम महाराष्ट्रात आणि तो आज कानावर पडल्यावर खूप मजा आली मला. मस्त.
वा
Thank you Sai.
प्रसाद दा.
अप्रतिम, फार मजा आली, फारच मजा आली. फार गोड विषय होता. गर्भवती स्त्रिया असतात किंवा हार्ट पेशंट असतात, कमकुवत हृदयाची माणसं असतात किंवा लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक, या सगळ्या कॅटेगरीतल्या लोकांना रोलर कोस्टरमध्ये बसता येत नाही. तर या सगळ्यांसाठी शासनाने नम्रता संभेराव हे नाव पुरस्कृत केलं पाहिजे
वा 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 वा
की या सगळ्यांना सुद्धा निर्भेळ आनंद घेता येईल अशी रोलर कोस्टर राईड म्हणजे नम्रता संभेराव.
वा वा.
क्या बात आहे नमा, what a performance, super, terrific. म्हणजे लिटरली रोलर कोस्टर. कधी तू खाली जात उतरत होतीस, कधी तू वर चढत होतीस, कधी तू गिरक्या घेत होतीस. काय इमोशन्सचा चढउतार म्हणजे कमाल, कमाल, लाजवाब कॅरेक्टर प्ले केलंस. खूप मजा आली नमा.
Thank you दादा, thank you, thank you so much, thank you.
Wonderful, wonderful.